प्रामाणिकपणानं कसेही लोकांची प्रतारणा न करणारं एक माझं व्यक्तिमत्व आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपला विरोधक तुरुंगातच गेला पाहिजे, त्याचं कुटुंब तुरुंगात गेलं पाहिजे, अशा भावनेनं नेतृत्व करणारे एक व्यक्ती आज आपल्यासमोर आलेली आहे. ही निवडणूक मी कुणावर विरोधकावर टीका करण्यासाठी मी करत नाही. एका बाजूला माझ्यासारखा 25-30 वर्ष, बाबांच्यासारखा 30-25 वर्ष मी आमदार आहे, मंत्री आहे, काही माझ्यात बदल झालेला नाही. सकाळी कुणी माझ्या घरात 6ला यावं आणि भेट झाली नाही असं सांगावं, मी त्याचं काम केलं नाही असं सांगावं. येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम समजून घेणं, त्याच्या ज्या वेदना आहेत त्या समजून घेणं, त्यामध्ये फुंकर घातणं, त्याला मदत करणं, हे अव्याहतपणानं करत आलो. त्यामध्ये मी काही बदल केला नाही. तुम्ही मला आमदार आणि मंत्री केल्यामुळं मी मुंबईला जातोय, नाहीतर मुंबईला माझं काही काम नाही. मंत्रिमंडळाची बैठक काय कागलला होणार नाही, ती मुंबईलाच होणार. आणि म्हणून बंधू 2-3 दिवस गेल्यानंतर राहिलेल्या सगळ्या 4 दिवसामध्ये आपापल्या गावातील विकासाची कामं असतील, आपल्या गरिबांची कामं असतील, म्हणून हे सगळं सांगायला मला आज वेळ नाही, परंतु प्रचंड प्रमाणात हे आपण काम केलं. इतकं करून आपण थांबलो नाही. जी संधी मला तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व होण्याची संधी दिली, म्हणून आज अतिशय सक्षमपणानं मग कोल्हापूर महानगरपालिका काही काळामध्ये माझ्या आमच्या ताब्यात होती, जिल्हा परिषद होती, बाजार समिती, जिल्हा मध्यवर्ती बँकेचा स्वतः मी चेअरमन आज आहे, किंवा या सगळ्या संस्था हातामध्ये ठेवणं, सगळे कारखाने अतिशय विश्वासानं तुम्ही ज्या सत्ता दिल्या त्या विश्वासानं ठेवणं, हे काम मी आयुष्यभर करत आलो. ही माझी एक बाजू आहे. प्रामाणिकपणानं कसेही लोकांची प्रतारणा न करणारं एक माझं व्यक्तिमत्व आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपला विरोधक तुरुंगातच गेला पाहिजे, त्याचं कुटुंब तुरुंगात गेलं पाहिजे, अशा भावनेनं नेतृत्व करणारे एक व्यक्ती आज आपल्यासमोर आलेली आहे. म्हणून यांचं काम काय की आपलं इस्टेट वाचवण्यासाठी, मंडलिक साहेब त्यावेळी म्हणायचे याला कशाला पाहिजे राजकारण, आपली इस्टेट वाचवण्यासाठी. म्हणून तुम्ही लक्षात घ्या की आता सर पिराजीराव तलाव मुरगुडला आहे, मी टीका करण्यासाठी म्हणत नाही, हा शाहू महाराजांनी बांधला आणि त्या बाजारपेठेत पाण्याची चावी शाहू महाराजांनी सोडली. आता त्या मुरगुडला पाणी उन्हाळ्यात मिळते, दिलीप पाटील आहेत त्यांना विचारा, यमग्याला पाणी केव्हा मिळालंय? शिंदेवाडीत केव्हा पलीकडे पाऊल कुणी टाकू दिलंय? शेणाची जरी बुट्टी टाकली तरी सुद्धा त्याला आणून मारलं जातंय. बंधू भगिनींनो, आता पाणी जाते त्या भरून खाली आणि ती जागा त्यांची आहे. 30 लाख रुपये मी दिल्यात आणि रोज मला शिंदेवाडी, दौलतवाडी तिकडचे लोक म्हणतात की साहेब शेवाळ एवढं झालंय की आमची मोटरसायकल घसरती, आम्ही पडतो. म्हणून ती जागा देण्याची सुद्धा हे म्हणजे दानत या माणसाच्या हातात नाही. आता या सिद्धनेर्लीला 100 वर्षापूर्वी शाहू महाराजांनी दिलेली जमीन दलितांच्यासाठी ती काढून घेऊन आज ती कुटुंबाच्या कुटुंबावाल्यावर आहे. लढाई बंधू ही अशी आहे, एका बाजूला सर्वसामान्यचं काम करणारा 25 तासपणे अव्याहतपणानं समाजाची सेवा करणारा एक हमाल म्हणून एक व्यक्ती आज उभा समोर आहे आणि एक व्यक्ती आपलं इस्टेट वाचवण्यासाठी अशा पद्धतीचं राजकारण करायचं की विरोधक संपलाच पाहिजे, तो तुरुंगातच गेला पाहिजे, त्याची घरदाराची व्यक्ती तुरुंगात गेल्या पाहिजे, यासाठी अट्टहास करणारा एक उभा आहे. यावर आपल्याला निवड करायची आहे, चांगला कोण आणि वाईट कोण, कुणाच्या हातून या तालुक्याचा विकास होईल, या तालुक्याचं भलं कुणाचं होईल, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस कसे येतील, हा गंभीरपणानं विचार करून या निवडणुकीत मतदान करायचं आहे. ही निवडणूक तुम्ही सोपी समजून घेऊ नका, कारण अनेक पैलू यामध्ये असतात, अनेक जण अनेक प्रकारचे विचार यामध्ये असतात. म्हणून मी पवार साहेबांना सुखासुखी सोडलं असतं का, ही पाळी कुणी आणली माझ्यावर, याचा गांभीर्याने तुम्ही विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन आम्ही आयुष्यभर काम करणारी मंडळी आहे, तोच विचार घेऊन आम्ही आयुष्यभर काम करू. तुम्ही पुन्हा एकदा मला आशीर्वाद दिला, पुन्हा एकदा निवडणुकीत तुम्ही विजयी केलं, मी तुम्हाला वचन देतो, येणाऱ्या 5 वर्षात तुमच्या राहिलेल्या सगळ्या अपेक्षा असतील ती पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं वचन मी या निमित्ताने देतो. आणि